शहापूरमध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते अशोक इरणक माजी सभापती गजानन गोरे यांची पत्रकार परिषद संपन्न आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी निर्णायक वाटचाल महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेत मंत्रिमंडळाची मान्यता पिढ्यानपिढ्याच्या प्रतीक्षेला अखेर पूर्णविराम आता आदिवासी समाजासाठी स्वतंत्र आयोग अनुसूचित जमाती आयोग स्थापन केलेला आहे आज शहापूर तालुक्यातल्या बहुसंख्य आदिवासी समाजाला याचा खूप मोठा फायदा होईल अशी आपण आशा व्यक्त करतो आणि यानिमित्त भाजपचे ज्येष्ठ नेते आशोकजी इनक साहेब गोरे साहेब यांचा सा आम्ही पत्रकारांच्या वतीने एक लाडू घालून आम्ही त्या आयोगाचं स्वागत करतो धन्यवाद किरण गोरे आपले चेरपोलीचे नगरसेवक आहेत विठ्ठलदादा भांदरे जे कोळी माझे संघटनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत किसन वाघ गजाननजी गोरे आपल्या पंचायत समितीचे माजी सभापती दोन टर्म सभापती होते आणि आता भारतीय जनता पार्टीचे विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष आहेत राम गांगाड हा सरपंच आहे काशनाथ मेंघाल नरसुगुडे थाय नरसुवाग आमचं ज्येष्ठ गायग्रस्त आहे विष्णूजी कुताळे सुमित डोळे हेमा पार्दे आमचा आदिवासी आगडीचा तालुका अध्यक्ष आहे महिला माझी पत्नी श्री गायक राजश्री घाटा मॅडम सरपंच देत्या मंगी पार्दे ते स्वप्नानी भरसन मालदी सरताली जे ऐतिहासिक एक निर्णय घेतला अनेक पूर्वीपासून हा लढा आदिवासी देत होते परंतु आजच्या या सरकारने आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देऊ भाऊ यांना बोलतात आणि ज्याही पाठपुरावा केला ते आदिवासी के मंत्री यू के साहेब याही पाठपुरावा करून आणि त्यांच्या मुख्यमंत्र्यांना पूर्ण कल्पना दिली आणि हा निर्णय मं मंत्रिमंडळात खरोखरच त्या मंत्रिमंडळाचा आणि त्या सरकारचा आम्ही आदिवासी म्हणून एक त्यांचं अभिनंदन तर ह्या ठिकाणी ठराव घेतो आणि अतिशय चांगलं जे काम होणार आहे आणि आमच्या आदिवाशांना काय काय मिळणार आहे अशोक दिंडक साहेब सर्व इथं पूर्ण सांगणार आहे का काय येत्या ह्या मंडळामध्ये आमचा आदिवासी मंडळ स्थापन झाला त्या मंडळामध्ये आदिवाशांना खरोखर काय योजना मिळतील काय फायदे होईल हे इंद साहेब आमचे सांगतीलच आज पत्रकारांना इथे पत्रकार आले त्यांना सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि मी थांबतो सर्वांना नमस्कार आपल्या सर्वांचं प्रथम स्वागत करतो त्या ठिकाणी कालच महाराष्ट्र सरकारने तुमच्या अनुसूचित जमातीच्या आयोगाला मान्यता दिली जेव्हापासून महाराष्ट्र राज्य स्थापन झाले तेव्हापासून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस इतर लोक फक्त या विषयाशी खेळत होते कुणीही ठोस अशी भूमिका घेतली नाही परंतु देवाभाऊंनी आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना सगळे देवाभाऊ म्हणतात देवाभाऊ खरंच देवासारखा देवा आहे हा आयोग स्थापन करून त्यांनी आमच्या आदिवासी समाजावर उपकार केले खरं म्हणजे या आयोगाच्या माध्यमातून एक अध्यक्ष असणार आहे चार अशासकीय सदस्य असणार आहेत हे आम्हाला पॅरल कोर्ट तयार झालं आमच्या एखाद्या आदिवासीवर एखादा अन्याय झाला आणि त्याला इकडे कुठे न्याय मिळाला नाही तर तो आयोगात जाऊ शकतो नोकर भरतीमध्ये एखाद्यावरती अन्याय झाला तर तो आयोगात जाऊ शकतो त्यामुळे आमच्या समाजाला हा आयोग स्थापन झाल्यामुळे एक न्याय मिळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे त्या ठिकाणी महाराष्ट्रातील आदिवासी समाजासाठी आजचा दिवस ऐतिहासिक टप्पा ठरला आहे अनेक पिढ्यांपासून साठवलेली एक मोठी अपेक्षा काल प्रत्यक्षात उतरली कारण आता आदिवासी मानवासाठी स्वतंत्र आयोग स्थापन झाला मुख्यमंत्री माने देवजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकारने कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती स्थापन करण्याचा निर्णय घेतला खरं म्हणजे कालच त्यांनी या आयोगासाठी पंचवीस ते सव्वीस कर्मचारी अनेक मोठा निधी त्यांनी कालच जाहीर केला आहे त्यामुळे या ठिकाणी आपण सर्व आलात आपल्या सर्वांच्या समक्ष आम्ही सर्व कार्यकर्ते जे आदिवासी आहोत आम्हाला अत्यंत आनंद दा झाला आहे आम्ही आमचा दा आनंद साजरा करणार आहोत या ठिकाणी आम्ही आदरणीय देवाभाऊ व आमचे आदरणीय आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोकराव साहेब या दोघांचा सा मनापासून आभार मानतो आमच्या सगळीकडे कालपासून बॅनर वगैरे झळकले आहेत आमची सर्व आदिवासी समाज संघटना यामध्ये कुठलीही जातपात नाही कुठला योगा देवा नाही सर्व समाज सर्व समाजाला याच्यामुळे न्याय मिळणार आहे सर्व आदिवासी समाज एका झेंड्याखाली येऊन या ठिकाणी खरंच भारतीय जनता पार्टीने आमच्या आदिवासी समाजाला न्याय दिलाय देवा देवाभाऊने आम्हाला न्याय दिलाय अशोकराव अशोकराव साहेबांनी आम्हाला न्याय दिला आहे त्या सर्वांचा आम्ही मनापासून जाहीर आभार मानतो